शेतकऱ्याच्या जमिनी बाधित न होण्यासाठी अतुल दादांचे प्रयत्न. दिनांक बावीस मे रोजी गेल लाईन विशेष पेण तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची सुपीक जमीन गेल लाईन प्रकल्पामध्ये बाधित होत असून या लाईनीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. या भूमीवर भविष्यात कोणतेही विकास कामे करता येणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. याकडे अतुलदादा म्हात्रे यांनी अधिकाऱ्यांचे लक्ष वेधले. सुपीक जमीन नापीक न व्हावी यासाठी प्रकल्प विरोधात अतुल म्हात्रे यांनी पर्यायी मार्गाचा प्रस्ताव दिला. त्यांनी सांगितलं की लाईन शेतजमिनी ऐवजी धर्मांतर खाडीच्या बरफस मार्गाने न्यावी, जेणेकरून शेतीचे नुकसान होणार नाही. सदर प्रकल्पग्रस्त भागात प्रत्यक्ष पाहणी करून अतुल म्हात्रे यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा अधिकाऱ्यांच्या समोर मांडल्या. त्यानंतर प्रांत अधिकारी पवार साहेब यांच्या दालनात एक विशेष बैठक घेण्यात आली. या बैठकीत अतुल म्हात्रे यांनी स्पष्ट इशारा दिला की शेतकऱ्यांच्या हिताच्या सूचना मान्य न झाल्यास आंदोलन छेडलं जाईल. आम्ही आमच्या जमिनी देणार नाही असं अतुल म्हात्रे दादा यांनी आलेल्या गेल कंपनीचे अधिकारी यांना प्रांत अधिकारी साहेब यांच्या समक्ष समज दिली.
अतुल सर, आज तुम्ही गेलच्या संदर्भात पाहणी करण्यासाठी अ, खारे विभाग पाटामध्ये तिकडे गेला होतात. अ, नेमकं काय सिच्युएशन आणि काय परिस्थिती आहे?
आज अ, गेलची टीम संपूर्ण त्यांच्या सर्वे टीमसोबत इथे आली होती आणि त्यांच्यासोबत आपण पाहणी दौरा केलेला आहे. गेलचा प्रकल्प आपल्याला मा- ठाऊक असेल की पेणमधल्या रावे गावापासून खारेपाटामधल्या अनेक साऱ्या गावांमधला शेतकऱ्यांच्या शेतजमिनी बाधित करत आहे. या प्रकल्पामुळे होतं काय, तर जिथे कुठेही गेलची लाईन जाते तिथला जवळजवळ पंधरा मीटरचा जो पट्टा आहे, ज्याच्यामुळे अनेक सारी शेतजमिनी किंवा शेतं जी आहेत ती मधून बाधित होतात. अनेक साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनींचे दोन तुकडे होतात आणि या पंधरा मीटरच्या पट्ट्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास करता येत नाही. पनवेल उरणमध्ये जिथे विकास चालू आहे तिथे ही फार मोठी अडचण बसून झालेली आहे की जिथे कुठे गॅस लाईन आहे तिथे त्या शेतकऱ्याचं जे डेव्हलपमेंट पोटेन्शियल ते जे काय आहे ते शून्य होऊन जातं आणि त्याची किंमत देखील शून्य होते. आज या गेलच्या प्रकल्पामुळे तशाच प्रकारची संभावित परिस्थिती पेणमध्ये निर्माण झालेली आहे. त्याच्यावरती कुठेतरी आळा आणावा आणि ह्या प्रकल्पाला सुयोग्य दिशा द्यावी यासाठी सातत्याने इथली ज्येष्ठ मंडळी जी आज इथे उपस्थित आहेत माझ्यासोबत, त्यांनी अनेक सारी आंदोलनं केलेली आहेत आणि ह्या विषयाचा तांत्रिक अभ्यास असल्यामुळे आज मी ह्या गेलच्या टीमसोबत इथे साईट व्हिजिट केली. दौऱ्याच्या दरम्यान आम्ही शाबादला जिथे पी एन पीचं पोर्ट आहे, ज्या पॉईंटला अलिबागमध्ये ही लाईन कंटिन्यू होणार आहे आणि उरणला उरणमधनं जिथे रावे गावामध्ये सुरू होणार आहे, ह्या संपूर्ण पट्ट्यामधल्या लाईनमधल्या अनेक साऱ्या ठिकाणी आम्ही गेलो आणि याच्या संदर्भात चर्चा केली की कशा प्रकारे ही आपल्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी बाधित करते आणि भविष्यासाठी हा फार मोठा धोका आहे आणि त्या प्रकारचा बदल, सुयोग्य बदल आम्ही इथे प्रस्ताव म्हणून दिलेला आहे. साधारणपणे आमचं म्हणणं हे होतं की उरणपासून अलिबागमध्ये जात असताना तुम्हाला लाईनला पेणमध्ये आणण्याची काहीच आवश्यकता नाही.
पेणमध्ये आणत असाल तर त्याची तांत्रिक कारणं काय, तर त्या संदर्भात गेलच्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची विशिष्ट तांत्रिक माहिती दिलेली नाही. सो ज्यामुळे आमचा जो सुरुवातीपासून समज होता की पेणमध्ये आपण अनाठाईच या गेल लाईनला आणलेला आहे, तो समज जो आहे तो खरा होतो. आमचं म्हणणं होतं की पहिला प्रथम पर्याय असा असायला हवा की उरणमधनं ही सरळ सरळ लाईन तुमची अलिबागमध्ये जायला हवी, ही पेणमध्ये येता कामा नये, जेणेकरून पेणमधल्या कुठल्याही शेतकऱ्याची जमीन बाधित होणार नाही. जर समजा काही तांत्रिक कारणास्तव हिला अलिबागला नेता येत नसेल उरणमधनं डायरेक्ट, तर जर ही आणायचीच असेल तर तुम्ही धरमतरचा जो पन्नास मीटरचा बफर, जो तसाही नो डेव्हलपमेंट झोन म्हणून ओळखला जातो, या पन्नास मीटरच्या धरमतर खाडीच्या बांधाजवळच्या बफरमधनं आपण हिला आणू शकता. हा एक पर्याय आहे. तसंच दुसरा पर्याय आहे की जो मल्टीमोडल कॉरिडॉर अलिबाग विरार बनतोय, हा एकशे वीस मीटर रुंदीचा कॉरिडॉर आहे. ह्या कॉरिडॉरमधनं आपण सेंटरमधनं म्हणा किंवा या कॉरिडॉरच्या एरियामधनं आपण ही जी लाईन आहे ती आपण घेऊन जाऊ शकता. तसंच आपल्याकडे तिसरा पर्याय, अनेक साऱ्या ठिकाणी आपण मुंबई पनवेल म्हणा किंवा जो सायन पनवेल हायवे आहे, ह्या नॅशनल हायवेवरती देखील गॅस लाईन आहे. त्याचप्रकारे आपण आत्ताचा जो मुंबई गोवा हायवे जो पेणमधनं जातो ह्याच्यावरनं देखील ही गॅस लाईन आणू शकता. तर अशा प्रकारचे ऑलरेडी एक्झिस्टिंग इन्फ्रा किंवा भविष्यात येणारे जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहेत किंवा अशा प्रकारचे जे सध्या स्थापित असलेले जे बफर झोन आहेत ह्याच्यातनंही गॅस लाईन घेऊन जावी आणि कोणत्याही शेतकऱ्याची जमीन बाधित करू नये अशा प्रकारची विशिष्ट चर्चा केली. त्या प्रकारचा लेखी प्रस्ताव देखील आपण त्यांना दिलेला आहे आणि त्याच्यावरती त्यांच्याकडनं लवकरात लवकर आपल्याला प्रस्ताव प्राप्त होणार आहे. अशी प्रकारची मी म्हणेन की एकंदरीत की सकारात्मक चर्चा आज झालेली आहे आणि आपण गेल अधिकाऱ्यांना स्पष्टपणे ही देखील कल्पना दिलेली आहे की जर आपण आत्ताचा जो आपला मूळ प्रस्ताव आहे त्याच्यात बदल केला नाही तर हा प्रकल्प आम्ही इथे होऊन देणार नाही. या संदर्भातली संपूर्ण कल्पना आपण त्यांना दिलेली आहे. सो त्या प्रकारची वारंवार जी भूमिका आम्ही पूर्वीपासून मांडतोय ती आज देखील मांडलेली आहे.
अ, सर, जर ही लाईन जर शेतकऱ्यांच्या शेतामधून गेली तर अ, शेतीचं काय नुकसान तर होणार आहेच, पण शेतकऱ्यांची काय भूमिका असेल?
नाही, शेतकऱ्यांची भूमिका आहे म्हणूनच या विषयावरती आंदोलन चालू आहे. शेतकऱ्यांसाठी शेत जमिनीचं जे नुकसान होतं की तुम्ही आज गॅस लाईन जर गेली तर त्याच्यावरती शेती करू शकता, पण आजच्या आपल्या जमिनी फक्त शेतजमिनी म्हणून ओळखल्या जात नाहीत. आज इथे डेव्हलपमेंट प्लॅन आहेत, त्याच्यामध्ये ह्या रहिवासी झोनमध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत. इथे फार मोठ्या प्रमाणात येत्या काळामध्ये विकास होणार आहे आणि विकास जर व्हायचा असेल तर अशा प्रकारची गेल लाईन जर तिथे गेली तर त्या जमिनीचा विकास होऊ शकत नाही, त्याचा विकासाचे जे महत्त्व आहे ते शून्य होऊन जातं, त्याची किंमत शून्य होऊन जाते. असं करून आपण भविष्यातल्या आपल्या ह्या शेतजमिनीचं जे महत्त्व आहे ते कमी करतोय, ते कदापि होऊ नये म्हणून आज आपण ह्या प्रकारचा बदल जो आहे तो घडवून आणणार आहोत आणि हा प्रकल्प जसा आपल्या शेतकऱ्यांना अभिप्रेत आहे तो तसाच झाल्याशिवाय आपण थांबणार नाही.